राज्य निवडणूक आयोगाकडून राज्यभरात मतदानाचा टक्का वाढवण्याकरता मतदान जनजागृती अभियान राबवले जात असून विविध प्रबोधनात्मक कार्यक्रमाचं आयोजन केलं जात आहे. त्यालाच अनुसरून पुण्यातील नामांकित शिक्षण संस्था सूर्यदत्ता एज्युकेशन फाउंडेशन संचलित सूर्यदत्ता विधी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी पथनाट्यातून मतदान जागृती केली आहे. बालगंधर्व चौकातील राणी लक्ष्मीबाई यांच्या अश्वारूढ पुतळ्याजवळ तसेच संभाजी उद्यानाच्या गेटजवळ विद्यार्थ्यांनी पथनाट्य सादर करत पुणेकरांना मतदान करण्याचे आवाहन केले. यासह हातात धरलेले फलक, पोस्टर यातूनही मतदानाचे महत्त्व सांगणारे संदेश देण्यात आले. मतदार राजा जागा हो, लोकशाहीचा धागा हो, चला मतदान करूया, देशाची प्रगती घडवूया, मतदानाचा अभिमान, लोकशाहीची शान, उंगली पर काला निशान, समझदार नागरिक की पहचान, लोकतंत्र होगा तभी महान, हम सब करेंगे मतदान, वोट हमारा है अनमोल, कभी न लेंगे इसका मोल, वोट कर पुणेकर अशा घोषणांनी परिसर दणाणून गेला. सूर्यदत्ताचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संजय बी चोरडिया, उपाध्यक्षा सुषमा चोरडिया, प्राचार्य डॉक्टर मिथिलेश विश्वकर्मा यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक प्राध्यापक मोनिका सेहरावत यांच्या पुढाकारातून विद्यार्थी व शिक्षक मतदान जागृती करीत आहेत. राजेंद्र पालवे यांनी या पथनाट्याचे लेखन दिग्दर्शन केले आहे. संस्थेतील 30 ते 35 विद्यार्थी शिक्षकांच्या समूहाने यामध्ये भाग घेतला. पथनाट्य, फलक, पोस्टर याद्वारे मतदान करण्याबाबत जागृती केली जात आहे.
नमस्कार, आम्ही सूर्यदत्ता लॉ कॉलेजचे विद्यार्थी. आम्ही आज पथनाट्य सादर केलं. ते पथनाट्य मतदाना संदर्भात होतं आणि त्या पथनाट्यामागचा हेतू इतकाच होता की लोकांनी मतदान करावं आणि आपली लोकशाही बळकट करावी. आणखीन सूर्यदत्ता लॉ कॉलेजचे जे आमचे प्राचार्य आहेत, त्यांनी आमचं स्किट बसवलं. आणखीन आम्हाला एक डायरेक्टर चांगले लाभले.
मी वैभव कदम, सूर्यदत्ता लॉ कॉलेजचा स्टुडंट. आम्ही मोजून मोजके 30 मुलं आहेत आता सध्या इथं JM रोडला आलो आहे आम्ही. आपलं म्हणण्याचं हेच हेतू आहे की वोटिंग करणं हे एक महत्त्वाचं आहे व अरे आपण बरेचसे तालुक्यांचं व जिल्ह्यांचं जर वोटिंग पाहिलं तर वोटिंग रेंज खूप कमी पडतं. ते कमी पडलं नाही पाहिजे. आपला अधिकार आहे जो सरकारने दिलेला आहे आपल्याला. मोजके एवढ्या दिवसात आपला एक निर्णय असतो ज्याच्याने आपण सरकार निवड करतो आणि ह्याच्याने आपल्या देशाची डेव्हलपमेंट पण होते.
मैं डॉक्टर मोनिका शहरावत सूर्यदत्ता लॉ कॉलेज से हूँ. मैं सभी लोगों से अनुरोध करूँगी कि वोट करें. वोट करने के कितने फ़ायदे हैं ये मैं क्या बताऊं. जैसे कि आप अपनी सरकार खुद चुन सकते हैं. आप 18 साल के होते ही आपको मतदान करना चाहिए. मतदान की बहुत ही महत्वपूर्ण है. सरकार हमें बार बार बताती है कि आपको मतदान करना चाहिए. सो मैं आप सभी से अनुरोध करूंगी कि आप सब लोग मतदान करें.
नमस्कार, मी राजेंद्र घनश्याम पालवे.
मी स्वतः लेखक, दिग्दर्शक आणि अभिनेता आहे. या नाटकाच्या दिग्दर्शनाची जबाबदारी माझ्यावरती जीवराज चोले सर, त्यानंतर मोनिका शेरावत मॅडम यांनी दिली. त्याबद्दल मी त्यांचे मनापासून आभार मानतो. तसेच सूर्यदत्ता लॉ कॉलेज त्यांचेसुद्धा मी मनापासून आभार मानतो. हे पथनाट्य बसवण्यासाठी विद्यार्थ्यांनी खूप मेहनत घेतली आणि दिग्दर्शनाची जबाबदारी सहजलीलया पार पाडण्याचा मी प्रयत्न केला.